गुजरातच्या जुनागड जिल्ह्यात निसर्गरम्य डोंगररांगामध्ये उभा असलेला गिरनार पर्वत हे केवळ एक पर्वत नाही, ही एक आध्यात्मिक यात्रा आहे, जिथे पावलोपावली दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. इथल्या 10,000हून अधिक पायऱ्या, प्रत्येक पायरी एक तपस्याचा भाग आहे. श्रद्धा, धैर्य आणि भक्तीचा अद्भुत असा संगम आहे. हर हर महादेव. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, आपण करतोय 12 ज्योतिर्लिंगाची यात्रा आणि आज आहे पाचवा दिवस. आणि ह्या पाचव्या दिवसामध्ये आज आम्ही झोपलो होतो एका हॉटेलच्या बाहेर आणि आता वाजल्यात सकाळचे 5 आणि आम्ही चाललो आहे खरं तर सोमनाथ मंदिराकडे, परंतु रस्त्याला जाता जाता मध्येच आहे गिरनार. तर आम्ही असा विचार केला की जाता जाता गिरनारला जायचे. तर आम्ही आता सकाळी लवकर उठले त्यासाठी आणि आता आम्ही गिरनारला रोपवेने जाणार आहे, त्यामुळे पटकन तो बघून आपण खाली येऊ शकतो. तर सगळ्यांनी आता उठल्यात, उरकलं सगळ्यांनी, आता निघण्याच्या तयारीमध्ये. आणि आजचा हा दिवस हा संपूर्ण ट्रॅव्हलिंगमध्ये असणार आहे, म्हणजे गिरनार झाल्यानंतरसुद्धा. आणि आज शक्यतो आपल्याला सोमनाथ मंदिराचं दर्शन होणार आहे. पुन्हा एकदा सकाळ सकाळ सगळं सामान भरायची तयारी आहे, कारण की स्पेस कमी आहे गाडीमध्ये, त्यामुळं व्यवस्थित सामान लावायला लागतं. आणि रात्री आम्ही झोपलो होतो आणि इथं टेंट लावला होता, मग रात्रीमधून इथं ACचं पाणी आलं, असं सगळा टेंट हा पूर्ण वल्ला आला. खालनं काय भिजलं नाही, पण वल्ला झाला आहे टेंट. तर आता सगळे निघालो आहे. आता सगळं सामान उरकून आम्ही निघालो ते गिरनार पर्वताकडे. गिरनार पर्वत हा जुनागड, गिरनार पर्वताला जाण्यासाठी आपल्या जुनागडापाशी जायला लागतं. जुनागडाच्या समोरच पहिलीच भव्य दिव्य अशी कमान लागते. त्या कमानीतून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला समोर अभेद्य असा गिरनारचा तो पर्वत दिसतो. तोच नजरेमध्ये ठेवत आपण गिरनारच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो. तर मित्रांनो, आता आम्ही आलो गिरनारच्या पायथ्याशी आणि इथं मगाशी आपण सकाळी लवकर नाही होतो, त्यामुळे तिथं आंघोळीला काय चान्स मिळाला नव्हता. त्यामुळे आपण आता इथं आंघोळ करतोय. तिथं धर्मशाळा आहे, तिथे 50 रुपये प्रत्येकी असं आंघोळीला आपल्याला हे भेटतं ते, म्हणजे आंघोळ करण्यासाठी आपल्याला पाणी भेटतंय. 50 रुपये तर 50 रुपये, परंतु काम तर होतं आहे. तर मित्रांनो, आतमध्ये आता आलो आहे, निरंजन आखाडा आहे आणि इथे आपल्याला हे बघा असे बाथरूम वगैरे आहे, ज्याच्यामध्ये आपण 50-50 रुपये आपण दिले. आता 50 रुपयामध्ये आपल्याला आंघोळ वगैरे करून छानपैकी फ्रेश होऊया आपण इथं. तर मित्रांनो, वरती बघू शकताय, हा आहे गिरनार पर्वत. आता सगळीकडे धुकं आलेलं आहे आणि धुक्यांमुळे आपल्याला तो आता दिसत नाही. सकाळचे वाजले आता 7 वाजायला आलेत आणि आपल्याला पटकन लाईनला जाऊन थांबायचं आहे. तर मित्रांनो, आता आपलं सगळं कपडे वपडे आवरून झालेले आहे. तिथं निरंजन आखाडा म्हणून आहे. जर तुम्ही कधी आले तर निरंजनच्या पार्किंगच्या अगदी जवळ आहे. हे बघा, हा मेन रोड आहे आणि ही पार्किंग आहे. त्या पार्किंगच्या बरोबर समोर हा निरंजन आखाडा आहे. इथं तुम्हाला जर आंघोळ करायची असेल तर 50 रुपये पर पर्सन आहे आणि जर राहायचं असेल तर 200 रुपये पर पर्सन आहे. इथे रूम आहे, रूममध्ये फॅन वगैरे सगळं आहे, तर तुम्ही इथे येऊन राहूसुद्धा शकता. तर तुम्हाला निरंजन आखाडा लक्षात ठेवा, ज्याचा उपयोग तुम्हाला नक्कीच इथं आल्यानंतर होईल. तर आता आपण चाललो रोपवेच्या लाईनला. लाईन सकाळ सकाळ भरपूर वाढलेली आहे, त्यामुळे पटकन जाऊन आपण लाईनला. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे ज्या साईडने जायचं आहे तिथं आलेलो आहे. आणि मी आता त्या सेक्युरिटी हे जे माझ्याकडे स्टिक होती, हॅकिंग स्टिक, ते बोलतात की त्या याच्यामध्ये तुम्हाला रोपवेमध्ये घेऊन जाता येणार नाही आहे. आता हे ठेवायला लागेल तिथून. आता जाऊ दे, आता काय प्रॉब्लेम नाही. जर ते बोलले तुम्ही जर पाय पाय जाणार असेल खालनं तर तुम्ही ते घेऊन जाऊ शकताय, पण रोपवेमध्ये ते अलाउड नाही आहे. वरती तो काय मध्यवर्तीपर्यंत जातो, तिथून आपल्याला परत पाय पाय जायचं आहे वरती. आणि गर्दी मग अशी भरपूर होती, पण आता अजिबात गर्दी दिसत नाही आहे, त्यामुळे सगळे लोक संपलेले वर जाणार आहे. आता वाजल्यात 6:58, म्हणजे आपण बरोबर 7ला वरती जायला सुरुवात. किती वेळ लागतो आहे? माझी तर पहिलीच वेळ आहे, त्यामुळं एक्साइटमेंट भरपूर आहे की कधी जातोय कधी बघतोय. मस्त आहे, निम्म्यापर्यंतच आहे मला वाटतंय. तर मित्रांनो, ही स्टिक जी होती ते आपल्याला बोलले घेऊन येता येणार नाही, घेऊन जाता येणार नाही. तर मी थोडंसं ते विचारलं तर ते बोलले की ही स्टिक तुम्ही इथं जमा करू शकता आणि वरती गेल्यानंतर तुम्हाला दुसरी मिळते. तर आपण परत गाडीमध्ये जाऊन हे घेऊन आलो आहे. भाऊ कश काय नक्की सिस्टीम काय आहे मलाच कळले नाही, बघतो चला. ते गर्दी, तिकीट काढून पुढं जायचं. तर हे बघा तिकिटाची रांग, इकडनं जातात लोक, तिथनं परत रिटर्न वर, इथून परत तिकीट काढायला. का आलं? काय झालं? तर मित्रांनो, त्यांनी इथं घालून नाही दिली, ते त्यांनी जमा करून घेतली आणि आपल्याला एक रिसीट दिलेली आहे. वरती गेल्यानंतर त्याच्या बदल्यात आपल्याला ते काटे देणार आहे. मग काटे दिले की आपण फ्रीमध्ये जायचं. आणि जर तुमच्याकडे काठी नसेल तर वरती तुम्हाला 50 रुपयाला काठी मिळते. आणि महत्त्वाचं काय आहे, हे तिकीट फक्त त्यांनी आपल्याला वन वे दिले, म्हणजे 400 रुपये फक्त जायला. आणि जर त्यांना वरती काय म्हणजे वातावरणात काय बिघड झालं तर ते कधी पण ते बंद होतं. त्याच्यामुळे त्यांनी येताचं तिकीट दिलं नाही आहे. येताना तुम्हाला जर चालू असेल तर तुम्ही परत तिकीट काढून खाली यायचं. चला आता.
बसलाय आणि तिथे जाऊन लाईन बसला.
हां हां, लाईनला जाऊन बसला VIP माणूस.
अहो मी डायरेक्ट आत गेलो.
आली आपली उडण खटोला. प्रत्येक जागी वेगवेगळं म्हणतं, काय उडण खटोला, काही रोपवे, कोण म्हणतंय तिकडे काय म्हणतो ते याला, नेपाळ सी वाय टॅक्सी. बैठो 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 बैठो. वा, आले रे आले, आपण बसलेलो आहे. गणपती बाप्पा मोरया. पुढे घ्या त्याचा फोटो आता. किती रुपयाला?
ऊन येते ऊन हो.
हा, तिकडनं ऊन येते.
थोडं पुढे गेलं ना ते ऊन जाईल.
भारी भेटलं.
बस.
बघ मोर बघ दादा.
असू दे, असू दे, हालू नको, हालू नको, जागे होता.
हे खाली.
खालचं. टप्पा आहे ना हा सगळ्यात खतरनाक आहे. आणि इथनं खरं माणसाला भीती वाटते खरं तर, कारण की खूप उंच असं वरती आपण चाललोय आता. हा शेवटचा टप्पा आहे मला वाटते. आणि इथून खाली, ओ आईच्या गावात
बंद झाले कान.
कान बंद झाले, कान.
तो आता काढा शूटिंग तुम्ही चांगली.
कान नाही, हे बघा, हे खाली खाली माझं हे झाले.
कान डायरेक्ट जाम झाल्यात. तर मित्रांनो ह्या स्पॉटला आलो ना तर डायरेक्ट कान डायरेक्ट बंद झाले. कारण खालचं बघा ना जरा खूप उंचवरती आलो आहे आणि इथून खरं डेंजर आहे. हे बघा वाजायला लागलेलं आहे, भीती वाटते. आणि आमचे माणसं फोटो आले इकडून तिकडं इकडून तिकडं माकड उड्या आणतात ते, त्याच्यामुळं आता अजून भीती वाटायला लागली. आयुष्यपत लय डेंजर आहे.
जय गिरनारी. अहो याला पण असंच होईल केदारनाथला. धुकं बघा मित्रांनो, धुक्यातनं आता उडण खटोला येते, उडण खटोला.
तिकडे काय त्यांना काय बघतो,
मला काढा ना, माझं नाही काढलं.
चांगला काढत होता फोटो, ते आलती बस.
हे चल इकडे.
पोचलो. आपलं कसं आहे एकदम ओके ना. काढ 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 काढ.
पोचलो का?
काढलाय काढलाय भाऊ, काढलाय.
हा काढ.
बघा ओ भाऊ, बघा की हे नाही चांगलं का?
चांगला आहे.
भांडण नको.
पोचलेलो आहे आणि वातावरण बघा थंड. घ्या फ्रीज मध्ये, फ्रीज मधलं वातावरण घ्या डायरेक्ट. वाव जबरदस्त. हे बघा धुकं बघा किती आहे. कशाला इथं एसी लागतोय, गाडीतला एसी झाला डायरेक्ट. यार एक नंबर हा, एक नंबर एक्सपिरियन्स आहे. पण काहीच दिसत नाही, सगळं धुकं आहे. आणि असं वाटतं आपण आता स्वर्गात आलोय. स्वर्गामधनं इतक्या उंचावर आलोय ना, खरं एक नंबर, एक नंबर एक्सपिरियन्स आहे, खतरनाक. काटे घेतलेले,
भाऊ एकच मिनिट. तुम्ही घेणार भाऊ?
आहे एक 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 घ्यायचं.
रिसीट दिली आणि 4 काट्या भेटल्या. वा, ह्या स्पॉटला आलं ना मित्रांनो पैसे वसुले, खरंच लय खतरनाक वाटत. हे बघा, जय गिरनार सुरुवात.
आम्हाला पण
हो हो. तर मित्रांनो वजनाच्या हिशोबाने ते आपल्याला वरती घेऊन जातात. जर 70 किलो असेल तर 7,000 रुपये. आणि म्हणजे वजनाच्या हिशोबाने तुम्हाला खाली येणं जाणं तेवढ्यामध्ये होऊन जाते. मित्रांनो खरंच एकदम जबरदस्त. इथला सीन बघा, वाव जब्बर, अमेझिंग. एका सेकंदामध्ये सगळा लुक चेंज होत आहे. हे बघा धुकं. आणि आपण आता इकडनं आलोय, ज्या रोपवेपासून आता साधारण 5-6 मिनटं चाललोय आपण. आणि हा बघा नजारा, इथनं आपल्याला वरती जायचंय आणि मध्येच धुकं, मध्येच हे असला खरं तर नजारा नाही पाहण्यासारखा. हा हा.
मंदिराचा काही काळ आपण पायऱ्या चढून वरती आल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा बघायला भेटते ते गोरखनाथची धुनी. या इथे आलो म्हणजे आपण मंदिराच्या थोडंसं जवळ आल्यासारखं वाटतं. याचं आपण दर्शन घेऊन एकदा पुढे एकदा चालायला सुरुवात करतो आणि समोरच दिसतो ते आपला श्री गुरुदेव दत्त यांचं स्थान. जय गिरनारी, जय गिरनारी. मित्रांनो, आता आपण पोहोचले जवळ. हे बघू शकताय समोर, या इथं जायचं आहे आपल्याला. आणि पायऱ्या बघा, खरंच खूप सुंदर अशा पायऱ्या आणि म्हणजे या पायऱ्यांवर घे पाणी पिऊ.
खातो असे शब्द ऐकतो तुम्हाला. थोडंसं पैसे मला.
तुम्हाला अशी मध्ये आधी पाण्याचे मोफत जे स्टॉल आहे ते पाहायला भेटेल. जे तुमच्या मर्जीला वाटलं तर तुम्ही तिथे काही पैसे वगैरे देऊ शकता. तर मित्रांनो, पहिला टप्पा आपण पार केला आहे. हवा अशी आहे, बोलाय नको. ड्रोन उडवायचा होता पण ड्रोनचा इथं उपयोग नाही आणि हवा इतकी जबरदस्त आहे की ड्रोन आपला छोटा पाखऱ्या थांबू शकत नाही. खाली इथून खाली उतरायचं आहे, इथून असं जायचं आहे, इथून वरती परत या इथं जायचं, तिथं इथं. या स्वागत कमानीपाशी आलो म्हणजे आपण श्री दत्तात्रेय यांच्या चरणी आल्यासारखं आपल्याला भासायला लागतं आणि आपण पुन्हा एकदा एका जोमाने या मंदिराकडे आगेकूच करतो. जय गिरनारी. चला.
चला साहेब, कळलं का?
हॅलो.
इथं प्रसाद आहे.
जाऊ ना. हॅलो, शंभर शंभर भेटेल का?
इथं इथंच आहे, पण इथून इथपर्यंत यायचा प्रवास जरा अवघड आहे. हा, जबरदस्त एक्सपिरियन्स, खरंच लय भारी वाटलं, लय भारी.
આમ જો તો હા આપણે એમ થાય કે આમ ચીકુ ભરાવીને કેમ રાખ્યું?
थोडाच टप्पा राहिला.
आपल्याला प्रसादाला जायचं.
जय जय दत्त गुरु, जय जय दत्त गुरु. दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
તો 2 કલાકમાં ચડી જાય.
એવું નથી, આપણે દાતાર ચડે ને એટલે આપણને મજા આવે. આપણને ખબર છે શું કરવાનું, કેમ કેવી રીતે આવવાનું, પ્રી પ્લાનિંગ હતી આપણે.
ठीक. हो हो हो. तर मित्रांनो, छानपैकी दर्शन झाले आणि आता हा गड उतरतोय, म्हणजेच हा डोंगर उतरतोय. आणि उतरून बघा 2-3 वेळा तुम्हाला ह्या गिरला आल्यानंतर बघा इथनं आपण वरती गेलतो तिथं जे मंदिर आहे आणि इथून आता आपल्याला परत असं वर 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 चढत इथं जायचं आहे. इथून परत खाली उतरायचं आहे, परत उतरत चढत वर जायचं आहे, खाली उतरून मग आपण रोपवेला जातो. तर असा हा सगळा रूट आहे, हळूहळू चालत राहायचं, त्याच्यामुळं जास्त काही दमत नाही आहे हळूहळू चालल्यानंतर. तुम्ही जर एकदम चालायला गेले तर मग थोडासा दम लागतोय. आणि शक्यतो सकाळचं यायचा प्रयत्न करा, जेणेकरून ऊन कमी आहे आणि ऊन कमी असल्यामुळं थकवासुद्धा जास्त लागत नाही. पण खरं सांगू का, इथं आलो ना निसर्गाच्या सानिध्यात, खरंच सांगतो तुम्हाला, आजूबाजूला सगळीकडं चौबाजूला गिरचं जंगल आहे आणि ह्या उंच डोंगरावरती हे मंदिर कसं बांधलं हेच मी 100 वेळा विचार करतोय. आणि त्यातल्या त्यात ह्या पायऱ्या खरंच खूप सुबक अशा पायऱ्या आहेत आणि सगळ्या पायऱ्या चालत असताना कशा बांधल्या कशा बांधल्या हेच विचार मी करतोय. पण खरंच एकदा तरी तुम्ही एकदा तरी भेट द्या, खरंच सांगतो, म्हणजे माझ्या भाषेत बोलत तर पैसे वसूल खरंच. आणि जास्त करून लोक आहे ना, म्हणजे तुम्हाला सांगतो महाराष्ट्रातील लोक जास्त तुम्हाला इकडे बघायला भेटेल, कारण की जेवढी मी आता लोकं बघितले म्हणजे महाराष्ट्रातले लोकं बघितले. तुम्ही जर असं करू शकता, येताना तुम्ही पायऱ्यांनी येऊ शकता. जर सकाळी 3:30ला चालू केलं तर तुम्ही सकाळी 8पर्यंत इथं पोहोचताय. जाताना रोपवेने जाऊ शकता किंवा येताना रोपवेने येऊ शकता, जाताना तुम्ही पायऱ्यांनी जाऊ शकता, जसं तुम्हाला शक्य वाटतं, किंवा तुम्ही दोन्ही साईडने रोपवेने येऊ शकता जर चालायचा तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर. पण सगळे अनुभव तुम्ही इथे येऊन घेतले पाहिजे हे नक्की. चला तर मित्रांनो, मस्तपैकी प्रसाद होता अन्नछत्रालयामध्ये, तुम्ही इथे प्रसाद घेऊ शकता विनामूल्य, ते पण छान. खरं तर प्रसाद खाल्ल्यानंतर जे तृप्त होतं ना ते इथं होतं आहे, खरंच मस्त आहे. फक्त एक तुम्हाला अजून सांगतो, मगाशी तुम्हाला मी सांगितलं होतं की इथं वॉशरूम आहे, इथं वॉशरूम नाही आहे. तो वॉशरूम तुम्हाला जिथं रोपवे आहे तिथेच वॉशरूम आहे. मी त्यांना विचारलं तिथं वॉशरूम वगैरे काही नाही आहे, तर कृपया तेवढं लक्षात ठेवा. मगाशी मी बोललो होतो इथं आहे म्हणून, पण नाही आहे इथं काय.
तर मित्रांनो, मागाशी सांगायचं विसरलो, आपण जे रोपवेने आलो ना तिथून ह्या मंदिरापर्यंत यायसाठी आपल्याला आहे ना साधारण 1.5 तास लागतो. 1.5 तासात तुम्ही सहज येऊन पोचू शकता इथपर्यंत. तुमच्या स्पीडवरती अवलंबून आहे काय ते. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा गिरनारचा हा जाता जाता केलेला ट्रेक? तर आता आपण इथून पुढे जाणार आहोत सोमनाथ मंदिराकडे. आता आपण इथनं पुन्हा रोपवेने खाली जाणार आहे. हो, आता बॅटरी संपायला आलेली आहे मोबाईलची, त्याच्यामुळं इतकंच शूट व्हायलं, इतकंच तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तर मित्रांनो, आता घेतोय बाजार गिरनारला. आणि गाजर वगैरे घेतले, हे घेतले, मिरची घेतली, बटाटा घेतला. नींबू कैसा है? 40 रुपये का? 20 रुपये का दे दो ना. हाँ, और ये फूल गोभी
50 का 250.
ये 50 का है पूरा?
50 का 250.
250।
400 ग्राम.
दे दो फिर, दे दो. और ये कैसा है? हे घेतले बाजार. आवाज तुम्हाला येत नसेल कारण की हे खूप हे.
ते दाखवायचं तरी ना.
सोमनाथ मंदिराला. आणि इथे आपल्याला काही दोस्त लोग मिले हैं जिनको इच्छा है कि ये 12 ज्योतिर्लिंग की यात्रा उनको करने की, तो मैं बोला जल्दी से करो क्योंकि बहुत मज़ा आ रहा है. मगर आपके घर की परमिशन चाहिए क्योंकि हमारे <laughs> घर की परमिशन हम लेके आए, मगर बीबी अभी भी चिल्ला रही है, ये आपको बता रहा हूँ. तो आप भी करो और आपके जब भी करेंगे आप तो आपको आपकी जर्नी के लिए हमने बेस्ट ऑफ दे रहा हूँ.
Thank you.
चलो बाय.
चलो, हॅपी जर्नी, बाय.
गाडी पार्कला लावलेली आहे, 50 रुपये गाडीची पार्किंग आहे. तशी गर्दी थोडीशी वाटते थोडीशी, हां, कारण की तसं महत्त्वाचं देवस्थान आहे, त्यामुळं मग बाकी हा ठीक आहे.
आहे, गर्दी जरा आहे. पार्किंग वगैरे बघून तर वाटतंय. पहिलं ज्योतिर्लिंग मधलं पहिलं ज्योतिर्लिंग आहे, 12 ज्योतिर्लिंग मधलं.
12 ज्योतिर्लिंगमधलं पहिलं ज्योतिर्लिंग आहे, त्यामुळे इथं जास्त गर्दी दिसते बाकीच्यापेक्षा. मंदिर तर विषयच नाही, मंदिर तर खूपच छान आहे. पहिल्यांदा पण आपण पहिलं पण आपण बघितलं असणार आहे.
आतापर्यंत बघितलेल्या मंदिरांमधलं सगळ्यात महत्वाचं, छान आणि देखणं म्हणता येईल असं.
आणि मेन म्हणजे समुद्राच्या
डमरू घ्यायचा आज.
तुला हा
समुद्राच्या किनारी आहे आणि त्याचा व्ह्यू काहीतरी वेगळाच आहे, त्यामुळे ह्या मंदिराला गर्दी आहे. 12 ज्योतिर्लिंग. आज सकाळी गिरनारचा डोंगर चढलाय, मग पाय थोडेसे दुखतात आहे. ठीक आहे, काही नाही. मला असं वाटतं की आज आम्ही नागेश्वरला पण जाऊ शकतो, कारण की इथनं 300 किलोमीटर साधारण आहे ते. आणि द्वारका पण पाहू शकतो, पण आम्ही सध्या घाई नाही करणार, थोडंसं थांबणार आहे आणि द्वारकाला आज संध्याकाळी जाऊन राहणार आहे आणि सकाळी मात्र नागेश्वराचं दर्शन घेऊन आम्ही निघणार आहे डायरेक्ट केदारनाथला. पण त्याच्यामध्ये सुद्धा कुठली जर ठिकाणं आली तर ती पाहणार आहे एवढं नक्की सांगतो. पण ऊन आहे, 100% ऊन आहे आणि त्यातल्या टोपी नाही आहे. आता आपल्याला प्रोटोकॉल ऑफिसला जायचं आहे, तिथे लेटर दाखवायचं आहे. झाला उपयोग तर ठीक, नाही तर मग चालत लाईन तर लाईन. आता सगळ्यात खतरनाक म्हणजे सोमनाथ मंदिराला तुम्हाला कुठलाच मोबाईल आतमध्ये अलाउड नाही, त्यामुळे आपल्याला हा मोबाईल इथंच ठेवायचा आहे. त्यामुळे तुम्हाला मी आतली शूटिंग काही दाखवू शकणार नाही. जिथपर्यंत दाखवतं तिथपर्यंत दाखवतो आहे. तर तुमचं पादत्राणे नाही, चप्पल बुटं जे काय आहे ते आपल्याला तिथं ठेवायचं आहे. कुठं? तर इथं चावी, चार्जर, मोबाईल, टॉर्च, पर्स या असल्या कसल्याच गोष्टी अलाउड नाही आहे. चला तर आता मोबाईल स्टँडमध्ये मोबाईल देतो इथं, त्यामुळे तुम्हाला आता इथलं पुढचं फुटेज काही दिसणार नाही. चला पहिला जमा करतो मोबाईल. ओ याव, आणि चार्ज घातला आहे, म्हणून गरज आहे.
लय उन्हाळ्यात ड्रायशन झालेलं.
हे लय ऊन जास्त आहे, त्यामुळे काहीतरी ताक प्यायची गरज आहे. भरपूर ऊन आहे, भरपूर म्हणजे इतकं भरपूर की बोलायचं नको, चक्कर यायला लागली पार आता. तर मित्रांनो सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं, पण ते थोडं थोडं खाल्लं होतं.
खाल्लं होतं पण लाईटली लाईटली.
आत्ता खरं तर भरपूर खायचंय, कारण वेळ भरपूर झालाय.
एखादा घास खाण्यासाठी.
तरी 5 वाजून 12 मिनिटं आल्यात, तरी 5 वाजून 12 मिनिटांनी खातो आता. काय करता? तर मित्रांनो बघा, हे आपल्या शेतावरती सध्या झोपलोय आपण. हे आपलं सगळं शेत आहे, हे सगळं दिसतंय ते सगळं इकडे घेऊन ठेवलंय आणि त्याला चटई टाकून आपल्या शेतामध्ये झोपतो. हे हे असं येडे चाळे करतात.
चांगले बोले.
तर अशा पद्धतीने सगळे चेंगळे झोपलेले, दमलेले चेंगळे.
टेंगळे झाले सगळे.
सगळे चेंगळे होऊन चेंगळे झोपले ते. तर आता ही सगळी जेवढे दिसते ना हे हवेपासून इथपर्यंत अख्खी नाही नाही, ही आपली, ही आपली.
ते बघायला आलं जागा.
ट्रॅक्टर आताच घेतलाय तो. आणि जरा इकडे बरेच दिवस झाले आलो नव्हतो शेतावरती, तर आता बघायला आलेलो आहे की काय चाललंय शेतामध्ये.
मारायला करा काय.
जर तुम्ही कधी आले इकडे तर या हं? शेतावरती आमच्या. आणि दादांनी गेट लावलं इथं, इथून बाहेर सोडलं तर बरं, नाही व्हायचं आमचं वाटलं. मला एडिटिंग चालू आहे. हे बघा, गाडीमध्ये एडिटिंग करतोय. हं? तर आता एडिटिंग करतो आणि आजचा व्हिडिओ याच्या पुढं होईल का नाही होईल काय माहीत नाही, कारण काय लय कटाळा आलाय. जेवलो होतो की थोडी विश्रांतीची गरज होती म्हणून थोडा वेळ थांबलो, पण बघता बघता संध्याकाळचे 10:30 कधी वाजले कळलेच नाही. त्यानंतर घड्याळ बघतो तर 10:30 वाजले होते, त्यामुळे लगेच निघालो तिथनं आणि डायरेक्ट पोचलो ते नागेश्वर मंदिराच्या आवारामध्ये. तिथेच एक टेंट लावला पेट्रोल पंपावरती आणि आजची रात्र इथंच असणार होती. त्यामुळे उद्या काय घडलं ते नक्की पाहायला विसरू नका. हा आजचा ब्लॉग इथंच संपवतो.